तुमच्या कांदा पिकाची साईज फुगवण होत नाही, तुमचा हा कांदा काढून तुम्हाला चाळीमध्ये बाराखीमध्ये जास्त काळ ठेवायचा आहे, तर आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, तुमचा 100% फायदा होणार. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामधील जे कांदा पीक आहे ना, तर हे कांदा पीक आता 80-85 दिवस त्याच्या पुढेही गेलेलं आहे आणि ह्याच टायमाला आपल्याला कांदा पिकाची फुगवण साईज अपेक्षित आहे. मग याच्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा फुगवण साईज होण्यासाठी वरून काही फवारणी, खालून पाटपाण्यातून ड्रिपने काही खतं औषधं असतील ही कोणती सोडणं गरजेचं आहे आणि ही सोडल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे याची माहिती घेऊन आलेलो आहे. मग लक्षात घ्या, आपल्याला सुरुवातीला आपण फवारणी पाहू, त्याच्यानंतर पाटपाण्यातून ड्रिपने खतं पाहू. तर फवारणी करतेवेळी आपल्याला साध्यातलं साधं बुरशीनाशक, यामध्ये वरून फवारणीतून एखादं खत घेता येईल का किंवा एखादं जैविक काही खत घेता येईल का जेणेकरून आपली फुगवण होईल. त्याचबरोबर यामध्ये गाव्यामध्ये थ्रिप्स मावा तुडतुड्या कांद्यामध्ये असतील याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी एखादं कीटकनाशक. तर सुरुवातीला आपण बुरशीनाशक पाहूया. बुरशीनाशक घेतेवेळी सुमोटोमोचं जे हारू आहे ना, तर हे घ्यायचे प्रति पंपासाठी 50 मिली. यामध्ये आपल्याला कांद्याची वरून फवारणीतून फुगवण साईज करण्यासाठी जे घ्यायचं आहे तर ते म्हणजे ॲग्रेसियाचं जे फॉन्टिप आहे ना, तर हे घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये काय 54% पोटॅश हा घटक आहे, म्हणजे हे बायो पोटॅश आहे. आता याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं, प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 2.5 मिली, म्हणजेच तुमचा जो बॅटरी पंप असेल 20 लिटरचा, तर याला प्रति पंपासाठी 20 ते 25 मिली याप्रमाणे घ्यायचं. हे लक्षात घ्या, बायो पोटॅश आहे त्यामुळं जबरदस्त याचे रिझल्ट येणार आहे आपल्याला वरून फवारणी केल्यानंतर कांदा फुगवण साईज होण्यासाठी. आता यामध्ये आपल्याला एखादं कीटकनाशक घ्यायचं आहे, साध्यातलं साधं कीटकनाशक घ्या रोगार, प्रति पंपासाठी 40 ते 50 मिली आणि या तीनच घटकांची आपल्याला वरून फवारणी करायची. यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायची गरज नाही आहे, लागल्यास घेऊ शकता, पण वातावरण आता चांगलं आहे त्यामुळे घ्यायची गरज नाही. आता या तीन घटकांची फवारणी करत असाल वरून कशा पद्धतीने रिझल्ट येणार आहे तर लक्षात घ्या, तुमच्या कांद्याच्या वरून पातीला पिवळेपणा आलेला आहे, नॉर्मल करपा वगैरे दिसत हा नाहीसा होईल, वरून पातीतून हा रस खाली उतरण्याचा प्रयत्न होईल आणि तुमच्या कांद्याची साईज फुगवण जास्त प्रमाणे होईल आणि कीटकांचा प्रादुर्भाव रोगांमुळे नष्ट होणार. आता कांद्याची फुगवण साईज करण्यासाठी आपल्याला पाट पाण्यातून ड्रिपने काही खतं सोडायची. मग ही कोणती सोडायची, तर आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ग्रेड यांचा वापर करायचा आहे. कोणता करायचा आहे, तर काही ज्या लिक्विड असतील त्याचबरोबर ऑक्साईड फॉर्म असतील यांसारख्या ग्रेडचा वापर करायचा आहे. तर त्यातलीच एक ग्रेड सांगतोय तुम्हाला, 04847.
ॲग्रेसियाचं हे प्रोडक्ट आहे. आता याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं, प्रति एकरसाठी फक्त 2.5 किलो. हो शेतकरी मित्रांनो, 2 टप्प्यामध्ये सोडायचं आहे. तुम्ही 200 लिटरचं बॅरेकला यामध्ये घ्या, तुम्ही पाटपाण्यातून सोडा, ड्रिपने सोडा, काही करा, हे सोडा, 2 टप्प्यात सोडा. नंबर 1 कांद्याची फुगवण साईज व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार. आता हे सोडून झाल्यानंतर म्हणजे जे काही 48 47 ग्रेड सोडून झाल्यानंतर आपल्याला अजून काही सोडायचं आहे तर ते म्हणजे पोटॅशियम सोनाईट. पोटॅशियम सोनाईट सोडतेवेळी आपल्याला प्रति एकरसाठी 6 ते 8 किलो याप्रमाणे घ्यायचे आणि हे आपल्याला पाटपाण्यातून ड्रिपने सोडायचे. आणि ह्या जर स्टेप तुम्ही फॉलो करत असाल ना, तुमच्या कांदा पिकाला साठवणुकीला काही अडचण येणार नाही. तुमचा कांदा जास्त काळ चाळीमध्ये टिकून राहणार आहे. कांद्याला कलर शायनिंग जास्त प्रमाणे राहणार, पत्ती देखील जास्त प्रमाणे तुमच्या कांद्याची टिकून राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे, हे कांदा पीक आता 80-85 दिवसाच्या पुढे गेलेलं आहे. मग कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायला पाहिजे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण फवारणी आणि काही पाटपाण्यातून खतं औषधं, ड्रिपने खतं औषधं याची माहिती सांगितलेली आहे. आणि ही जर का तुम्हाला माहिती आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, जाता जाता एक सांगतो, तुमच्या शेतामध्ये देखील कांदा पीक असेल, हे कांदा पीक किती दिवसाचं झालेलं आहे, कोणत्या स्टेजला, कोणत्या अवस्थेमध्ये आहे आता, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. आणि कांदा पिकाविषयी अजून कोणती तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास नक्कीच मला कमेंट्स करायची आहे. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. खाली जे शेअरचं बटन आहे ना, यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.